नमस्कार, मी सारिका आणि आज काय ऑफरमध्ये तुम्हाला घेऊन आली आहे मी ते म्हणजे money pyramid, money pyrite pyramid. Pyrite काय काय काम करतं हे आता सगळ्यांनाच माहिती झालं आहे, पण ज्यावेळी पायराईडचा पिरॅमिड बनतो त्यावेळी तो 10 गुणा शक्तिशाली होतो. त्यामुळं मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास आज हे पिरॅमिड. तर या पिरॅमिडमुळं, मनी मॅग्नेट पायराईड पिरॅमिडमुळं तुमच्या घरामध्ये सुख, शांती, धन, पॉझिटिव्ह एनर्जी ही सदानकदा येत राहते. हे तुम्ही तुमच्या टेबलावर ठेवू शकता, कपाटात ठेवू शकता, तुम्हाला हवं तिथं ठेवू शकता की जेणेकरून तुमच्याकडं पैसा आकर्षित होईल आणि तुमच्याकडे येणारी निगेटिव्ह एनर्जी ही बाहेर फेकली जाईल किंवा तो क्रिस्टल हा ॲब्झॉर्ब करून घेतो. तर यासाठी आज आणि आज ह्याच्यावर मस्तपैकी ऑफर आहे. घरातल्या प्रत्येक गोष्टी तुम्ही गाडीत सुद्धा हे ठेवू शकता. एवढी शनीची पीडा तुमची कमी होणार, राकेश राहू केतूची पीडा तुमची कमी होणार, मनी मॅग्नेटचं काम जास्तीत जास्त करणार, निगेटिव्ह एनर्जी खेचून घेणार आणि तुम्हाला यशाच्या पायऱ्या चढायला किंवा श्रीमंतीकडे नेण्यासाठी एक पाऊल पुढं नेणार असा आहे हा पायराईडचा पिरॅमिड. आणि तो आज तुम्हाला मिळत आहे खूप मोठ्या ऑफरमध्ये. तर ऑफर कुठं विचारायची आहे तर वरती दिलेल्या नंबरवरती मला ऑफर विचारा आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल की किती रुपयाला तुम्हाला हा बसणार आहे. पण त्याबरोबर ऑफर आहे आज श्रावण स्पेशल, तुम्हाला महादेवाचं एक रुद्राक्षाचं ब्रेसलेट हे पूर्णपणे याच्यावर फ्री मिळणार आहे. तर चला घाई करा आणि विचारा. ब्रेसलेट कोणी घालू शकतं, जे घालाल त्याचं नाव तुम्ही मला द्यायचं आहे. श्रावणात रुद्राक्ष नाही घातला तर काय घातलं, आणि ते सुद्धा तुम्हाला फ्री मिळत आहे. तर फ्री मिळत आहे तुम्हाला पायराईड पिरॅमिडवर रुद्राक्ष ब्रेसलेट एकदम फ्री. काय किंमत आहे याची? याची किंमत आहे ती वरती दिलेल्या नंबरवरती मला विचारायची आहे आणि पटापट बुकिंग करून टाकायचं आहे. फक्त 101 पीस आहेत ह्याचे जे सिद्ध केलेले आहेत की ज्यामुळं तुम्हाला रेकी आणि सिद्धी या दोन्ही यानं हे सिद्ध केलेले पिरॅमिड फक्त 100 आहेत. त्यामुळं 100 म्हणजे 100 मिनिट आपल्यासाठी खूप आहेत. तर पटापट बुकिंग करायचं आहे. या दोन्ही वस्तू हव्या असतील तर स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, वरती दिलेल्या नंबरवरती चौकशी करायची आहे आणि आपल्याला आपला पिरॅमिड घेऊन टाकायचा आहे. चला टाटा, बाय बाय.